सुरू कर.
लामरून माटो गे लामरून शाहू, लामरून माटो गे लामरून शाहू. इदान गे गेल्लोलो भायल्या देशा, इदान गे गेल्लोलो भायल्या देशा. तेची पचरायली 10-12, तेची पचरायली 10-12. लामरून माटो गे लामरून शाहू, लामरून माटो गे लामरून शाहू. बलया त्या वारशा दाजा, बलया त्या वारशा दाजा. ओयो कळे देऊ गे मानवले माटोवाको, ओयो कळे देऊ गे मानवले माटोवाको. माटो शुलो गे माडाच्या हिरानी, माटो गे शुलो माडाच्या हिरानी. ओयो कळे देऊ गे मानवले माटोवाको, ओयो कळे देऊ गे मानवले माटोवाको. लामरून माटो गे लामरून शाहू, लामरून माटो गे लामरून शाहू. बलया त्या वारशा दाजा, बलया त्या वारशा दाजा. पारस गे गेल्लोलो पणजेच्या बाजारा, पारस गे गेल्लोलो पणजेच्या बाजारा. त्याच्याबरोबर कलनात 10-12, त्याच्याबरोबर कलनात 10-12. ओयो कळे देऊ गे मानवले माटवाको, ओयो कळे देऊ गे मानवले माटवाको. माटो शुलो गे माडाच्या हिरानी, माटो शुलो गे माडाच्या हिरानी. साईदळीचे तानू गे हळदीन कोलसायले, साईदळीचे तानू गे पिदरीन कोलसायले. पहिली शास गे आई बाप्पाची, पहिली शास गे आई बाप्पाची. साईदळीचे तानू गे हळदीन कोलसायले, साईदळीचे तानू गे पिदरीन कोलसायले. दुसरी शास गे मानकऱ्याची, दुसरी शास गे मानकऱ्याची. साईदळीचे तानू गे हळदीन कोलसायले, साईदळीचे तानू गे पिदरीन कोलसायले. तिसरी शास गे मामाची, तिसरी शास गे मामाची. साईदळीचे तानू गे हळदीन कोलसायले, साईदळीचे तानू गे पिदरीन कोलसायले. चौथी शास गे गावा लोकाची, चौथी शास गे गावा लोकाची, चौथी शास गे गावा लोकाची. त्याला तू गंधापिरीची वाटी रे पार तुझे हाती, गंधापिरीची वाटी रे पार तुझ्या हाती. पहिली होळी रे माऊले देवी, पहिली होळी रे माऊले देवी. गंधापिरीची वाटी रे पार तुझे हाती, गंधापिरीची वाटी रे पार तुझ्या हाती. दुसरी होळी रे कुळकरा द्यावा, दुसरी होळी रे कुळकरा द्यावा. गंधापिरीची पाटी रे पार तुझे हाती, गंधापिरीची वाटी रे पार तुझ्या हाती. तिसरी शास रे मालिंग ना द्यावा, तिसरी रे मालिंग ना द्यावा. गणपतीची वाटी रे पार तुझे हाती, गणपतीची वाटी रे पार तुझ्या हाती. चौथी होळी रे गावाला का, चौथी रे गावाला का. बाई काय राहणार गाणू सो भरिलो, गाणू सो भरिलो, खणी बर तनाचो, खणी बर तनाचो गाऊलो द्या धर्माचे बाकी कगे, गाऊलो द्या धर्माचे बाकी कगे. गाणू सो भरिलो, गाणू सो भरिलो, खणीभर भाताचो, खणीभर भाताचो गाऊलो द्या धर्माचे बाकी कगे. हळद लाईली हळी नवऱ्याचे आईनी, नवऱ्याचे आईन हळद सोपली, नवऱ्याच्या आईन हळद सोपली, नवऱ्याच्या आई. पाऊस लाग गो जिरी मिरी, पाऊस लाग गो जिरी मिरी. हळदीचो थांब गो रुजलो, हळदीचो थांब गो रुजलो. हळद लाईली नवऱ्याचे वहिनीन, हळद लाईली नवऱ्याचे वहिनीन, हळद सोपली नवऱ्याच्या वहिनीन, हळद सोपली नवऱ्याच्या वहिनी. पाऊस लाग गो जिरी मिरी, पाऊस लाग गो जिरी मिरी. पाऊस हळदीचं थांब गो रुजलो, हळदीचं थांब गो रुजलो. हळद लाईली नवऱ्याचे बहिणीनी, हळद.
लाईली नवऱ्याचे बहिणीनं, हळद सोपली नवऱ्याच्या बहिणी, हळद सोपली नवऱ्याच्या बहिणी. पाऊस लाग गो जिरी मिरी, पाऊस लाग गो जिरी मिरी. अडीच थांब गो रुजलो, अडीच थांब गो रुजलो. हळद लाईली, हळद लाईली नवऱ्याच्या मित्रांनी, नवऱ्याच्या मित्रांनी हळद सोपली नवऱ्याच्या मित्रांनी, हळद सोपली नवऱ्याच्या मित्रांनी. पाऊस लाग गो झिरी मिरी, पाऊस लाग गो झिरी मिरी. हडीचं थांब गो रुजलो, हडीचं थांब गो रुजलो. पुढे.
हां.
यजमान्या बाबा रे ओगी कित्या, यजमान्या बाबा रे ओगी कित्या. पैशाची झोपली बिया नाका, पैशाचीच झोपली बिया नाका. रामसीता येता रे पालखेन बासा, रामसीता येता रे पालखेन बासा. यजमान्या बाबा रे ओगी कित्या, यजमान्या बाबा रे ओगी कित्या. ताना पैशाची ती झोपली बिया नाका, पैशाची झोपली बिया नाका. रामसीता येता रे पालखेन बासा, रामसीता येता रे पालखेन बासा. यजमानी बाये गे ओगी कित्या, यजमानी बाये गे ओगी कित्या. तानाची पोती सोपली बिया नाका, तानाची पोती सोपली बिया नाका. रामसीता येता ग पालखेन बासा, रामसीता येता पालखेन बासा. यजमानी बाये गे ओगी कित्या, यजमानी बाये गे ओगी कित्या. तानाची पोती झोपली बिया नाका, तानाची पोती झोपली बिया नाका. रामसीता येता ग पालखेन बासा, रामसीता येता ग पालखेन बासा. आमटाने गुळो गे तुलीच्या पाटणा, आमटाने गुळो गे तुलीच्या पाटा. यजमानीचो दोळो गे पाठी पुढे, यजमानीचो दोळो गे पाठी पुढे. आमटानीचो गुळो गे तुलीच्या पाटणा, आमटानीचो गुळो गे तुलीच्या पाटणा.
यजमानीचो दोळ गे पाठी पुढे, यजमानीचो दोळ गे पाठी पुढे, पाटल्या पंचाचा कोणी कल्ला जगू, पाटल्या पंचाचा कोणी कल्ला जगू. रीमा वाळगा कोणी चाळयला, लीना वाळगा कोणी चाळयला, पाटल्या पंचाचा कोणी काढला जगू, पाटल्या पंचाचा कोणी काढला जगू. तिचा वांगडा कोणी चाळयला, रीमा वाळगा कोणी चाळयला, पाटल्या पंचाचा कोणी पडला शिरपूर, पाटल्या पंचाचा कोणी मोडला शिरपूर. ओयो कळे देऊ गेल माटवाको, ओयो कळे देऊ.